घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या घटनेचं समर्थन कुठलाही समाज, जात, धर्म, धर्म, पंथ हा करत नाही, हे खामगाववासियांनी, नगरवासियांनी दाखवून दिलं. वंचित बहुजन आघाडीनं केलेल्या बंदच्या आव्हानाला संपूर्ण व्यापारी वर्गानं आणि दुकानदार वर्गानं भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो.
नेमकी आता पुढची भूमिका काय असणार आहे? आरोपी अटक आहे त्या
आम्ही हा बंद आरोपीला अटक नाही केला त्याच्यामुळे हा बंद पुकारला होता. अजूनही जर आम्ही पोलीस प्रशासनाला आ-, आठ दिवसाचा अल्टिमेटम देत आहे, आठ दिवसाच्या आत जर आरोपीला आणखीन जर अटक नाही केलं तर आम्ही संविधान, संविधानिक मार्गा, संविधानिक मार्गाने आणि लोकशाही मार्गाने जे बी र-, रस्ते असतील ते वापरून आम्ही असे हे आंदोलन अजून तीव्र स्वरूपाचं करून आणखीन आंदोलन करणार.
पीडित तरुणाची आता सध्या प्रकृती कशी आहे? त्याला मदत सरकारकडून मिळाली आहे?
नाही, कुठल्याच प्रकारची त्याला मदत मिळालेली नाही आहे. कोणते आमदार, खासदार कुणीही त्यांना प-, प-, पाहायला सुद्धा गेलेलं नाही आहे. इथं खामगावमध्ये त्याची प-, म्हणजे त्याची ट्रीटमेंट झालं नाही म्हणून त्याला आम्ही, अ, अकोल्यामध्ये जिल्हा रुग्णालय, रु-, रुग्णालयामध्ये त्याला ॲडमिट केलेलं आहे. त्याच्या नाकाचा हाड तुटलेला आहे, एक डोळा निकामी झालेला आहे.
सरकारकडून त्याला काय मदत मिळाली?
नाही, त्याला एक रुपयाची सुद्धा मदत मिळाली.
खामगाववरून मुकेश हेलोडे, मुख्य संपादक, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.